अंजनगाव बारी चावडी चौक येथील जिल्हा परिषद मुलींची कन्या शाळा जुन्या जागीच बांधण्याच्या मागणीला पालकांसह नागरिकांनी पाठिंबा दिला असून यासाठी सोमवारी झालेल्या सभेत शाळा व्यवस्थापन समितीच्या अकरा पैकी आठ सदस्यांनी पालकांच्या मागणीचा विचार करून आपली सहमती दर्शविली असल्याचे समजते. या मागणीसाठी अंजनगाव बारी वासी आक्रमक झाले असून आंदोलनाचा पावित्रा सुद्धा त्यांनी घेतला आहे. जुन्याच जागी नवीन कन्या शाळा उभारणीची मागणी अंजनगाव बारीत जोर धरू लागली आहे. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक व व्यवस्थापक समितीच्या सदस्यांसह उपसरपंच जगदीश अंबडकार, ग्रामपंचायत सदस्य उमेश डकरे, माजी उपसरपंच ॲडव्होकेट विलास गावंडे, वसंत सोनार, विकास वाईकर, नंदू श्रीखंडे, गोपाल हटवार, अक्षय वाईकर तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून सामाजिक कार्यकर्ते व संकल्प बहुउद्देशीय संस्थेचे नितीन कदम उपस्थित होते. स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाला याविषयी विचारले असता शाळा व्यवस्थापन समितीच्या काही सदस्यांनी नवीन शाळा उभारणीचा ठराव घेऊन तो प्रस्ताव ग्रामपंचायतीला सादर केला असता तो ठराव मागणीनुसार स्थानिक प्रशासनाने मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे पाठविला होता. याला ग्रामपंचायत प्रशासन जबाबदार नाही. त्यामुळे पालकांनी विद्यार्थ्यांचे वय पाहता व इतर कारणांमुळे शाळा गावाबाहेर नेण्यास विरोध केला होता. त्यावेळी असे न झाल्यास एकशे तीस पैकी सत्तर पालकांनी आपल्या पाल्यांचा प्रवेश नाकारल्याची तंबी दिली होती आणि त्याकरिता पालक आपल्या मागणीवर ठाम होते. तसेच त्यांनी याकरिता लेखी निवेदनाद्वारे शाळा जुन्याच ठिकाणी उभारण्याची मागणी जिल्हाधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे पाठपुराव्यानिशी केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.